चाललेलं आहे पंढरपूरला. सकाळी लवकर उठले पाच वाजता आणि मस्त छान झोप झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, सुप्रभात सर्वांना. स्वागत आहे तुमचं the family टूरच्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण काल
लयच मोठ्यानं बोलायला लागले काय?
लई लई
बघा मित्रांनो, लय माप काढालेत आणि लय दिवसानं ब्लॉगमध्ये बोलायला लागलोय, त्यामुळे कसं झालंय, सवय मोडल्या जराशी, खरं तुम्ही सांभाळून घेशीला.
तमतमाने एकदा करा.
तर आपण आता आहे akkalkot मध्ये, आपल्या स्वामींचं दर्शन काल झालेलं आहे आणि आपण आता चाललेलं आहे पंढरपूरला. सकाळी लवकर उठले पाच वाजता आणि मस्त छान झोप झालेली आहे रात्री आणि सगळी फ्रेश आहेत बघा, होय ना? इंडिया साहेबांचं तेवढं फ्रेश नाही, कारण की गाडी मारायला लागते, आम्ही काय निवांत बसलेलो असतोय, लागत होतं
नाही, फ्रेश काय, गरम गरम वाफा सगळ्या लागत होत्या फॅनच्या, त्यामुळे काय झोप सरळ लागलेली नाही.
नाही.
ही जी झोप झाली ही बघा ही.
हिला लागले बघा, ही तर आणि पिंगत होती आवरून.
आणि शॉकी बाय
शॉकी
श्लोक इकडे
इकडे, अरे कुकू आलं.
इकडे.
झोप झाली का श्लोक?
झोप झाली का? तोंड बघून काय वाटतं तुम्हाला श्लोक?
चला तर आता आपण काय ठरवलं मित्रांनो की इथून आपण नाश्ता इथं नाही करायचा, कुठं रस्त्यात पुढं थांबून नाश्ता करायचा आहे. आता इथून आपण बाहेर पडूया. चला मित्रांनो, सुरू करूया आपली the family tour.
Family to.
तर मित्रांनो, आपण सोलापूरच्या पुढे आलोय आणि इथून पंढरपूर चाळीस किलोमीटर आहे आणि फायनली आम्ही नाश्त्याला थांबलोय. नाश्त्याला आम्हाला लवकर घालू नाही, आपल्याला गंडवलं ना गुगलनं.
काय गंडवलं? गंडवलं नाश्त्यासाठी नाही गंडवलं, नाश्त्यासाठी गंडवलं.
<laughs> अरे रोड रोड रे, मी आलाय मी तिकडे तिकडे झाली, त्यामुळं इथं आम्हाला फायनली आम्ही आलेलो आहे.
हा ते जरा मित्रांनो अलाइनमेंट इकडे तिकडे झालं.
इथं वृंदावन म्हणून प्युअर व्हेज नाश्ता सेंटर आहे, इथं आलोय.
कुठं आहे सांग पत्ता?
सांगितलं की आपण माहोळमध्ये आहे बघा, पण तुला सांगते बघा माहोळमध्ये.
माहोळ.
चला तर इथं बघूया आता नाश्त्याला काय काय मिळते. अय जुंड्या, आणि हे आहेत का नाही ही पोरं मस्तपैकी झोपान उठल्यात, बघू ना ना इथं बघा पेंग्या, बघा पेंग्या. आणि श्लोक्याला भूक लागल्या आणि बघूया इथं काय काय.
डोसा आहे ना, मग डोसा दे.
चला म्हणून काय काय घेते बघूया.
तुला डोसा, तुला काय रे?
श्लोक काय पाहिजे स्पेशली श्लोकसाठी?
इडली,
आणि श्लोकला आमच्या इडली वगैरे काहीतरी खायला दिला पाहिजे.
इडली वडा का इडली
इडली आहे का?
इडली वडा.
काय आहे, पुरी भाजी आहे काय?
हा
हां, पुरी भाजी
काम करा, एक डोसा, दोन इडली.
ये इकडे इकडे.
म्हणाले बघा आमचा श्लोक. काय आले रे? थाळी आल्या बघा मला थाळी. तर मित्रांनो मी पुरी भाजी मागवल्या, खरं कसलं भारी आले बघा की पुरी भाजी. आणि चार पुऱ्या आल्यात मस्तपैकी मोठ्या मोठ्या, आणि अशी मिक्स अशी आमटी आल्या. मला वाटलं बटाट्याची भाजी असेल, खरी वेगळीच आहे.
चांगला आहे बघ सांबर.
आणि ही उसळ आहे,
सांबरच चांगला आहे.
हा खाल्लं बघ मी.
त्याच्याबरोबर हे रायता, कोशिंबीर आणि मला पापड पण दिलाय उडदाचा.
काय घास खाल्लं. काही ना, मी आणि खाणार काय तर लागलं तर खा तुला.
हो का, कसलं भारी आलं. आणि इंजिनियर साहेबांनी घेतलेला आहे बघा मिसळ, मस्तपैकी छान आहे का हो? कसे बरे. आणि ह्यो बघा आमचा स्पेशल उडीद वडावाला आणि इडली आमच्या प्रथमला लय आवडत्या, मस्त आहे ना.
चांगलं आहे.
आणि अजून ह्यांची यायचे, तुम्हाला इडली आल्या दाखवतो.
सांबार आणि चटणी सुद्धा भारी.
श्लोकची इडली आल्या पोरांची. श्लोक इडली कशी आहे? खाल्लीच नाही वाटतं. बरं सॉफ्ट सॉफ्ट आहे, चांगलं आहे, सॉफ्ट आहे ना.
तिथं खा, तिथं ठेव, खातो माझ्या.
आणि मम्मींनी आणलेला आहे, मम्मीला आणलेला आहे डोसा. तर सब्र काला असं काय म्हणतात, सब्र का फल मिठा होत आहे. <laughs> एवढा वेळ वाट बघितली, खरं नाश्ता एक नंबर मिळाला होय ना हो? खूप छान आहे ना. चला खावा आता, चला तर मित्रांनो नाश्ता खाऊन घेतो. तर फायनली आपण पंढरपूरमध्ये पोहोचलेलो आहे. साडेनऊ वाजलेत, लवकर पोहोचले. नाश्ता वगैरे पण मस्त गच्च झालाय, त्यामुळे दर्शनाला किती पण वेळ लागू दे काय हरकत नाही. आज रविवार आहे त्यामुळे असं वाटतंय गर्दी असेल. तर इथून जे पुढं कमान दिसत्या तिथं दर्शनाला जायची लाईन आहे, तिथं तर आता तर काय रिकामा दिसतंय. आणि आता इथं सध्या काय झालं की पंढरपूरमध्ये आल्यावर मेन प्रॉब्लेम काय होतं की गाडीच्या पार्किंगचा. तर गाडी पार्किंग लावायसाठी इथे एक जागा होती, तर इथं काही जागा मिळाली नाही, त्यामुळे इंजिनियर साहेबांनी प्रथम तिकडे गाडी लावायला गेल्यात. चला तर आता गाडी लावून आल्यानंतर आपण आता जाऊया डायरेक्ट दर्शनाला. तिथं मोबाईल वगैरे आपल्याला ठेवायचा आहे. आणि आपला पंढरपूरशी रिलेटेड असणारा ब्लॉग ऑलरेडी आपल्या युट्यूब चॅनलवर अवेलेबल आहे, तसाच अक्कलकोटचा पण व्हिडिओ अवेलेबल आहे. त्यामुळे पूर्ण डिटेलमध्ये काय करत नाही. जर तुम्हाला डिटेलमध्ये बघायचं असलं आपला पंढरपूरचा व्हिडिओ तर आपल्या युट्यूब चॅनलवर जाऊन नक्की बघा. चला तर आता बघूया आपल्याला दर्शनाला किती वेळ लागतोय तो.
मित्रांनो, पोहोचलेलो आहे पंढरपूरला आणि गाडी लावणं सगळ्यात महत्त्वाचा चॅलेंजिंग टास्क असतो, तुम्हाला माहित आहे. पार्किंग जे एक आहे ते शिवाजी पुतळ्याच्या तिकडे पाठीमाग आहे, खरं तिकडनं चालत यायचं म्हटल्यावर त्रास होतो. अं, मंदिराच्या समोर आपण बघा चंद्रभागेकडे चालत जाताना जो एक आडवा रस्ता लागतो, तर तिथं नगरपालिकेचं एक पार्किंग आहे छोटंसं, खूप कमी लोकांना माहीत आहे, खरं ते भरलेलं आहे. मग रस्त्यावरच बऱ्यापैकी दाबून गाडी लावलेली आहे, होय ना प्रथम? गाडी लावणं हा सगळ्यात मोठा टास्क असतो. खरं बघा, आलोय मंदिरापाशी, मंदिर दिसत नाही, कळस दिसत नाही, कारण उन्हाच्या तडाख्यापासून भाविकांना वाचवण्यासाठी ग्रीन नेट लावलेलं आहे. आता आम्ही काय करायला लागलोय की मोबाईल आणि चप्पल ठेवण्यासाठी जे काही देवस्थानतर्फे व्यवस्था आहे, तर तिथे निघालो. तिथं मोबाईल आणि चप्पल ठेवायचे आहेत आणि मम्मीला तिकडे बसवलंय पाठीमागं. खरं छान आहे, आल्हाददायक वातावरण वाटतं होय ना प्रथम? तिथं आल्यावर कधीही मस्तच वाटतं, भारीच वाटतं पंढरपूरला आल्यानंतर. सांगे ना काय हातात हो का पोहायला लागले बघा,
चपला येतो म्हणून मागं लपवायला लागलेलं, चपला घेऊन आले.
चपल चपल धरलेत, पोरांना तिथं बसवलंय.
होय खरं काय पण असू दे, इथं माऊलीची इथं लग्न आहे, विठ्ठलाच्या इथं काय एक ओढ लागते लगेच, अशी कधी एकदा दर्शन होतंय असं होतंय, म्हणजे लई लई होतंय असं एकदम.
कसं वाटतंय?
एखाद्या माहिती ना आपण एखादी काय म्हणजे सासरवाशीन आईला भेटायला कशी जाते की नाही एकदम लई दिवसांनी, आणि ती तसं फिलिंग येते ना चालेल, आधीचा नाही खरं असं होतंय.
हे मम्मीचा आयडीचा डायलॉग आहे का नाही? आयडीचा डायलॉग आहे पहिल्या व्हिडिओमध्ये बोललेला, कॉपी पेस्ट करते बघा मित्रांनो.
गवसा गवसा तसं नाही, कॉपी पेस्ट नाही मित्रांनो, खरं तसं होतंय. मला लय फिलिंग येते एकदम, कधी एकदा जाऊन दर्शन होते असं होते. तर आपल्या माऊलीचं दर्शन तुम्हाला माहित आहे, एकदम डोकं टिकून होतंय ती. चला आता आता बघूया, गर्दी तर काय नाही.
बरं चला, गर्दी नाही आहे महत्वाचं बघा. म्हणजे आम्हाला जे क्यू दिसला तिकडं, तर तो क्यू सुद्धा दरवेळेला कुठनं येतो, त्या चंद्रभागेच्या साईडनं येतो, तर तसा काही दिसला नाही. चला आता काय करूया, मोबाईल ठेवूया इथं, चप्पल ठेवूया आणि दर्शन तुम्ही घ्या आत्ता इथलं नामदेव पायरीचं. आल्यानंतर तुम्हाला दर्शन घेतल्यानंतर सांगतो. चला मित्रांनो, दर्शन झालेलं आहे. किती वाजले प्रथम दाखव,
ते बरोबर बारा पन्नास बघा.
एवढा वेळ का झाला?
एवढा वेळ म्हणजे मित्रांनो अं, ते काय म्हणते ते काय होतं काय होतं थांबा परफेक्ट मित्रांनो शब्द आठवत नाही.
काय पतुल्याला आमच्या आठवत नाही. हा सांग सांग लवकर सांग.
ते भोजन का काय तर ते नैवेद्य नैवेद्य
नैवेद्य, नैवेद्य शब्द आठवत नाही बघा, ही आजची पिढी नैवेद्य शब्द आठवत नाही.
हो नाही मित्रांनो,
तर आम्ही गेलो, तुम्ही बघितलं म्हणजे मग सांगितलं आम्ही तुम्हाला, अराउंड किती प्रथम दहाच्या दरम्यान, साडेनऊ दहाच्या दरम्यान आम्ही लाईनमध्ये गेलो.
दहाच्या दरम्यान हा
गर्दी अजिबात नव्हती. खरं काय झालं, आम्ही म्हणजे शेवटला जिथं आपण आत शिरतो ना ह्याच्यात बिल्डिंगमध्ये, ह्या मोठ्या लाईनच्या बिल्डिंगमध्ये शिरतो, त्याच्या पाठीमागं माझ्या मते एक पन्नास मीटर तिथं थांबलेली लाईन, आणि ती दहा वाजल्यापासून सव्वा अकरा वाजेपर्यंत म्हणजे अक्षरशः सव्वा तास तिथं थांबावं लागलं.
मोठ्या थांबले
कारण हे म्हणजे नैवेद्य दाखवायचं सुरू असतो त्यावेळेला ते तासभर मंदिर बंद असतं.
बंद
तर ते लक्षात ठेवा इथून पुढं, म्हणजे आम्ही लक्षात ठेवलंय आता दहा ते सव्वा अकरा मंदिर बंद असतं नैवेद्य दाखवण्यासाठी.
बंद
चला तर दर्शन झालंय सगळ्यांचं, आता निघालोय. आता काय पुढला प्लॅन काय नाही ना प्रथम, डायरेक्टली घरी जायचं असं डोक्यात आहे.
नाही नाही घरी
ऊन पडलंय खूप जास्त, खाल्लंय सकाळी, खरं रस्त्यात असंच काय तर आणि घेऊन खाईन. प्रसाद वगैरे घेतलाय बघा, पेढे मस्तपैकी, आणि वाटायला गल्लीत प्रसाद. संजना दर्शन
दर्शन खूप छान झालं, खूप छान दर्शन झालं, मस्त एकदम वाटायला लागलं, एकदम फ्रेश वाटायला लागले.
हा जवळ येऊन बोल मग. दिसतंय का तोंडावर ना फ्रेश दिसतंय का?
दिसतंय बघा माझ्या चेहऱ्यावर.
नानुडे काय अगं बोल की, कसं झालं दर्शन, कसं वाटलं?
हा? काय नाही, छान झालं. आणि आम्ही जवळ थांबलेली का नाही आम्ही अ, ही काय म्हणतात अ, श- ही मुलं मुलांची भेंड्या खेळत बसल्या.
हा हा बसलेला का? आणि येऊ नारू शोकबाय, कसं झालं दर्शन?
लोक
लोक्याला खंडाला घातलं बा.
जाऊन दे. आमचं गेटअप गेटअप बघा मित्रांनो, कुणाचा कुणाचा नाम चांगला दिसतोय बघा, मारामारी नाम कुणाचा बघा, शॉकीचा चांगला दिसतोय आणि अनुचा दिसतोय, मम्मीचा.
होय
मम्मी दर्शन झालं का सर?
झालं झालं, मस्त झालं, एकदम छान.
छान वाटलं का? आणि ही संजनाचा नाम चांगला दिसतोय का पतुल्याचा दिसतोय का माझा दिसतोय?
का तुमचा?
कुठला कुणाचा चांगला दिसतोय ते तुम्ही सांगा.
छोटे का छोटे का पप्पा छोटे.
कुणाचा? छोट्या कांचा छान दिसतोय. लाडीगुडी लावायला लागलेत, लाडीगुडी. चला अं, आता खाली तिकडं काही जाणार नाही उन्हाचं. अं, का जायचं आहे संजना खाली? नाही ना, ऊन आहे खूप. चला आता गाडीपाशी जाऊया आणि आपला परतीचा प्रवास सुरू करूया.
चला मित्रांनो, आपण मायणीच्या अलीकडे आलतो आणि बघा गाडीत बघा कंडिशन बघा. बघा मी इथं बसली तर माझ्या मांडी ही म्हातारी झोपल्या. शॉकी बाय आता झोपून उठलाय नाही, शॉकी बाय पण इथं असा अंगावर पडलेला. आणि आयडी I कंटाळा आलाय काय?
नाही बाबा.
कंटा आयडीला कंटाळा आलाय. पप्पा पप्पांना काय विचारून चालणार नाही प्रश्न, कंटाळा आलाय का?
हा खरं
पप्पा गाडी चालवायला.
नाही नाही
मम्मी झोप.
काय झोप काय नाही, आपण जाऊया.
हो
चष्मा घालून तुला का काढते काय?
एक डुलका काढला.
काय आयडिया केलं माहिती का यावेळेला?
हा हा हा.
मला वैकाल खरोखर बरं का, तिनं चष्मा घालून बसल्या नाही मी डोळं
इकडे बघू,
नाही नाही असं काय नाही,
जागते नाही.
इकडे बघू मम्मी, इकडे दाखव की, इकडे इकडे मागाय कॅमेरा.
ऊन लागतंय इकडे बघा, ऊन लागते म्हणून घातलाय आणि डुलका काढतोय जरा जरा, कारण रात्री झोप नाही सरळ झालेली.
काय नाही काय नाही मित्रांनो, झोपलेली मम्मी बघा इथे मला जे आरशात दिसते मम्मी काय करते.
नाही नाही झोपल्या नाही तर काय कुणा का मित्रांनो.
आणि बघा आपण मायणीच्या अलीकडे आलोय. जरा शॉकी बाय बुका लागलेत का नाही?
हम्म.
हा शॉकी बायला तर जरा बुका लागलेत.
ओ
वडापाव पाठवा म्हणून, वडापाव पाठवायच्यासाठी.
घ्यायचं आहे काय तर वडापाव वगैरे काय तर घ्यायचा आहे.
म्हातारीला उठव बरं.
ज्ञानी ए हाय कर सगळ्यांना.
पवन चक्क्या बघ पुढं, पवन
ए वा.
ए
चक्क्या
अरे घाट आलाय घाट, लय भारी बघायला आहे.
ए, पवन चक्की.
गाडीतला झोपाळू प्राणी, गाडी चालू झाली की झोपणार.
इथनं वर जायला पण
आई
आणि बघा बाहेर बघा
असतं का नाही?
शपथ आहे का नाही, भारी कसलं दिसतंय.
कसलं दिसतंय,
इथनं वर जायला पण असतं का नाही
कसलं भारी पवन चक्क्या दिसतात बघा.
कसलं भारी दिसतंय.
आणि पवन चक्का तर लय मोठे मोठे.
प- पवन चक्की?
पवन चक्क्या बिक्क्या बघा इथं वर आहे.
आई, पवन चक्कीमध्ये तिथं जायला पण होतं
आई गो.
वाव,
की असं?
हो.
चला जाऊया. बघा आपण वडापाव घेतलेला आहे. आणि बघा शॉकी बाय आवडला का?
होय.
आणि मम्मी खाणार नाही बघा,
मी खाणार नाही, मला मलागत होतंय म्हणून मी खात नाही. खरे सगळेजण खाले तर वडापाव लय भारी आहे ना. हो खरं एक नंबर आहे वडापाव.
एक नंबर आहे. आणि बघा भजी पण घेतलेत, मग एक नंबर भुका लागलेल्या.
शॉकी बाई लय आमचा खुश आहे, त्यामुळे शॉकी बाईच्या आवडीचा वडापाव.
शॉकी बाय आवडला का?
हो.
शॉकी भाईनं शॉकी भाईसाठी खास वडापाव का नाही?
कांदा
कांदा हा बघा, एक नंबर असं भजी आणि वडापाव आहे.
होय, कांदा आहे.
मम्मी जरा सुद्धा खाणार नाहीस एक भजी?
नो. थांब जरा कांदा देतो.
चला बघा मम्मीला नाव काय, जाऊया चला.
तर मित्रांनो, साडेचार झालेले आहेत आणि फायनली आपण घरी पोहोचलेलो आहे. तर इंजिनियर साहेब दमलेत गाडीत मारून. आम्ही काय निवांत एन्जॉय केला मस्तपैकी गाणी बिणी लावून. काय मग तिला काय झालंय हो का?
तुला काय झालं
ही बघा इथं कशी पडल्या, उभा राहिल्या.
ज्ञानू
ज्ञानू?
का ग? ती दादूची वाट बघायला लागल्या, मला असं माहित आहे. हा क्लास आहे, तिला डान्स क्लासचं टेन्शन आलेलं आहे, तिच्या चेहऱ्यावर दिसतंय बघा मित्रांनो. तर तिला डान्स क्लासला घालवायचंच आहे, काय पण रडू दे ना, काय पण करू दे. बरं चला अहो, तर काय मग,
कसा वाटला गाणगापूरचा व्हिडिओ? हे त्यानंतर पडला ना, बरोबर.
हो.
तर गाणगापूरचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की पहा. बाकी आजच्या व्हिडिओमध्ये तर काही नॉर्मल दाखवलंय. आणि गुजरात tour जर पाहिली नसेल तर नक्की पहा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, सायोनारा, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.